तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर बघा, आज आम्ही बाईकवरती व्हिडिओ करत आहोत. तर बघा, आता आम्ही चाललो आमच्या सीमेवरच आई शेवरादेवी मंदिर हा. तर बघा, नैसर्गिक आहे, एकदम निसर्गरम्य. चला तर आता जाऊन पहिला तिथं दर्शन घेऊया. तर तुमका मंदिर बघून खूप भारी वाटत. तर आता आम्ही जात आहोत तिकडे, मस्तपैकी व्हिडिओ करत आहोत. चला तर जाऊया. तर बघा, नवीन वर्षाच्या व्हिडिओची सुरुवात देवीच्या दर्शनान करूया असं आम्ही ठरवलं. तर बघा, आता आम्ही इलाव फायनली श्री शेवरादेवी देवस्थान, तळेरे, वाघाचीवाडी. तर इकडे आता आपण मस्तपैकी दर्शन घेऊया. तर बघा, इकडे निसर्ग सौंदर्य असा मंदिर आहे. सगळीकडे झाडात झाडं आहेत आणि आत असा खाली आत. चला तर जाऊया, बघूया पुढे. भारी वाटतं. तुम्ही पण इकडे काही तळ्या बिळ्या दिला असलास तर हे लवकरच भेट देऊ शकतास, कारण जास्त लांब नाही तळ्यापासून, 5 किलोमीटरवरच हा. आता आपण जातो जरा पुढे. बघा, आता इकडे कार्यक्रम असता जानेवारी महिन्यात, तर आता इकडे साफसफाई करतील. तिकडे आत खाली मंदिर हा, छोटासा हा, पण त्या एकदम जागृत हा. त्यामुळे भरपूर लांब लांबसून लोक इकडे येतात आणि नवस वगैरे बोलतात. तर नवसाक पावली जाणारी अशी आई शेवरादेवी. तर आता आपण जाऊया पुढे. तर बघा, इकडे पण एक गेट हा आणि पहिली इकडे चप्पल विप्पल काढता हो. तर बघा, येथे या ठिकाणी दारू, गुटखा, सिगरेट, मच्छी, मटण सेवन करण्यास सक्त मनाई आहे. संपूर्ण परिसराचे पवित्र राखा. तर इकडे कोणी दारू गुटखा असा सेवन करून येऊ नका, ही विनंती आहे. तर आम्ही पुढे जाऊन दर्शन घेत आहोत. तर बघा, आता खाली तर तुमका एक नंबरच वाटणार, काय विषय नाही. या बघा, वातावरण बघा इकडचा, निसर्गरम्य, एकदम निसर्गरम्य असा वातावरण हा. तर इकडे बघा, ही बाजू व्हाळी हा, तर पावसात ही व्हाळी वाहत असता. तर पावसात जर तुम्ही इला असता तिकडे एकच नंबर दिसत. इकडे बाजूक पाणी आणि इकडे मस्त एक वरती झाड हा आणि सगळा जंगलच जंगल. तर बघा, इकडे सगळा कट्ट बिट्ट बांधलेलो हा. इकडे कार्यक्रम असतो, त्यासाठी इकडे व्यवस्था केलेली आहे कट्ट्या बिट्ट्याची. तर तिकडे जेवण करतात आणि इकडे सगळी माणसं जेवूक बसतात. भरपूर लांब लांबसून माणसं येतात इकडे कार्यक्रमासाठी. आणि बघा, इकडे व्हाळी तुमका बोललोय. तर बघा, इकडे मस्त की आता पण जरा थोडासा पाणी हा, पावसात भरपूर असता. पावसात इला असता इकडे तर तुम्ही एकदम मन प्रसन्नच होशाल. तर तुम्ही पावसात नक्कीच येवा. बघा, सगळी झाडं, आजूबाजूक झाडाच झाडं आहोत. आणि अशा ठिकाणी मंदिर छोटासा, त्या पण जागृत म्हणजे लयच भारी. तर बघा, आता मी जातोय जरा पुढे, पहिलं दर्शन घेतोय.
बघा इकडे पिंपळाचं झाड. तर बघा, आई शेवरादेवी निसर्ग सौंदर्याच्या ठिकाणी किती भारी वाटतं बघा इकडे वातावरण. सगळीकडे हिरवा हिरवा गार परिसर आणि या अशा परिसरात छोटासा मंदिर, त्या पण जागृत देवस्थान. असे आमच्या कोकणात मंदिरात बघू लय भारी वाटतात. तर आमचा कोकण आहेच भारी, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. बघा इकडे. तर बघा आता इकडे मी पण दर्शन घेतोय, तुम्ही पण दर्शन नक्कीच घ्यावा इकडे येऊन. शेवरादेवी माते की जय. सौंदर्य बघा इकडे. आता जा इकडे अगरबत्ती वगैरे लावतोय.
तर बघा आता अगरबत्ती लावूचा म्हटलं तर आता म्हटलं पहिली साफसफाई करूया. तर बघा तिकडे झाडू पण उपलब्ध नव्हते, तरी पण काहीतरी जुगाड करून मस्तपैकी साफसफाई करूचा मनावर घेतला आणि साफसफाई करूक सुरुवात केला.
झाडा भरपूर असल्यामुळे इकडे पतेरे भरपूर पडता. तर बघा दर दिवशी नाही होत असते एवढी पडत असत, कारण तेवढी झाडाच भरपूर आहेत. तर पतेरेचा काय विषयच नाही. तर मस्तपैकी पहिला म्हटलं साफ करूया. तर आता बऱ्यापैकी साफ झाला, आता अर्धा शिल्लक हा.
तर बघ मस्तपैकी टकाटक केलंय साफसफाई. आणि आता म्हटलं अगरबत्ती लावूया. तर वारो जास्त असल्यामुळे सारखी सारखी अगरबत्ती विझायची. तर बघा एकदा लागली, पेट घेतला आणि एकदा तो धूर येऊक लागलो. आता म्हटलं दर्शन घेऊया.
आता बघा मस्त एक स्वच्छ केला, अगरबत्ती वगैरे लावला. बघा सगळा मस्त टकाटक असा दिसता आता.
एकच नंबर. आता आपण बघूया पुढे बाजूचा परिसर. तर बघा, निसर्ग सौंदर्याची खाण म्हणतात असा ह्या ठिकाण हा. बघा, आता पाणी हा इकडे थोडा थोडा. आता पाऊस जाऊन तरी 2 महिने झाले, तरी पण अजून हा इकडे पाणी. नजारो बघा, एक नंबरच हा. तर तुम्ही नक्कीच इकडे येऊन भेट द्यावा. सगळी झाडं आहोत आजूबाजूक. आणि बघा, इकडे बाबलो निवांत बसलो हा. तर मस्त म्हणता वाटतं वातावरण एक नंबर इकडे. तर जरा म्हणता बसूया, तर शांत बसलो हा. तर अशी वाकडे तिकडे झाडा बघू पण तुमका लय भारी वाटत. इकडे पावसात कुर्ले भरपूर असतात त्या व्हाळी एक. बघा कसं मस्तपैकी पायरे बियरे मस्त बांधलेले आहेत. तर बघा, तिकडनं इलास की डायरेक्ट खाली इकडे इलास की टर्न मारून जाऊचा लागता दर्शन घेऊक गडावर गेल्यासारखा. तर बघा, तो बाबला सांगता इकडे वर्षात एकदा उद्घाटन असता. तर उद्घाटनाक तुम्ही नक्कीच यावा. चला तर आता आम्ही जात आहोत घराकडे. तर आता आम्ही नाही म्हटलं आमचं आमका 1 तास झालो इकडे. 1 तासाच्या नंतर प्रवासानंतर आता आम्ही चाललो घराकडे. आमचं घर काय जवळच आहे, 2 किलोमीटर अंतरावरच. तर ह्यो तुमका पहिलोच व्हिडिओ हा, तो कसो वाटलो बाईकवरचो हा, तो कसो वाटलो तो तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. म्हणजे आम्ही अशी नवीन नवीन अशी देवस्थाना फिरत राहू, तुमका पण ती बघू भेटतील. कारण आता आपला कोकण ह्या बघण्यासारखा खूप आहे आपल्या कोकणात. फक्त त्या दाखवण्याक आमका काय शक्य होणार तेवढा मी आम्ही दाखवू. कोकण दाखवूचा म्हणजे काय साधी सुधी गोष्ट नाही हा. पिढ्यानपिढ्या पुरे पडतील असा आपला कोकण हा. तर आम्ही आमच्या प्रयत्नात जेवढा शक्य होईल तेवढा दाखवूचा आम्ही तुमका नक्कीच प्रयत्न करणार. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
तर बघा, रोड तसंच ह्या मंदिरा. तळे ते बुरंबावडे या रोड का. वाघाच्या वाडीतनं पुढे गेलास की रोडवरच भेटणार शेवरादेवी मंदिर. इकडनं खाली गेलास की तुमका दर्शन भेटात. आता आम्ही चाललो घराकडे. जर तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. तोपर्यंत भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.